माझ्या ब्रेकिंग न्यूजमध्ये स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं आमच्या वाशी हवेली गावात. चला.
विचार केला की रस्त्याला खड्डे आहेत, लोकांच्या गाड्या पंक्चर होतात, इथं ह्या खड्ड्याच्या बाजूला एखादं हवा भरण्याचं दुकान टाकू, पंक्चर काढण्याचं दुकान टाकू. हे झालं समस्येवर समाधान. ह्या आहेत मानवी कल्पना. कल्पना सुचल्या पाहिजे, सुचल्या पाहिजेत. मला सांगा, सकाळी उठल्यापासून तुम्ही कोणकोणत्या 10 गोष्टी वापरता? टूथब्रश वापरता, टूथपेस्ट वापरता, कपडे वापरता, शूज वापरता, कुठून येतात हे सगळे? हे सगळ्या उद्योगातूनच येतं आणि लोकांच्या डोक्यात सुचलेल्या आयडिया आहेत. लोक तर अशा आयडिया सुचवतात. कोलगेट, माझे आजी आजोबा कोलगेट वापरायचे, त्याच्यानंतर व्हाईट कोलगेट आली, आता पुन्हा शेवटला फक्त लक्षात ठेवा, हा प्रश्न आहे आपला की वाशी हवेली गावातील समस्या आपल्याला ओळखायच्या आहेत. आपण शेवटला गावातलं गॅप अनालिसिस करू आणि त्याच्यावर उत्तर शोधू. रिसोर्सेस शोधा, कोणता कच्चा माल ह्या एरियात अवेलेबल आहे. गावात मच्छी अवेलेबल आहे, मच्छीवर खूप सारे प्रोसेसिंग बिझनेस आहेत, खूप सारे करू शकतो. बाबा रामदेव किती जणांना माहिती आहेत? बाबा रामदेव नाही माहित तुम्हाला? पतंजली उद्योग नाही माहिती तुम्हाला? बाबा रामदेव फक्त भगवी कपडे घालतात, त्यांच्या खिशाला, त्यांच्या कपड्यांना खिसा सुद्धा नाही. आज त्या माणसाचा किती करोडचा बिझनेस आहे माहिती आहे? 50,000 करोड. आपण नोकरी केल्यावर फक्त 20,000 पगार मिळवण्यासाठी धडपड करतो. ते 20,000चे 5 टाइम्स केले तर 1 लाख होतात, ते 1 लाखाचे 100 टाइम्स केले तर 1 करोड होतात. आणि त्या माणसाकडे आज जवळपास 50,000 करोडचा बिझनेस आहे. काय कल्पना होती? सुरुवातीला ज्यावेळी त्यांनी बिझनेस चालू केला, अक्षरशः लोक शिव्या घालत होती, बाबा आहे, पोट फक्त आत बाहेर करायचं काम करतो, काय करणार आहे बिझनेस? पण आज पतंजलीचा किती बिझनेस आहे? तुम्ही छोट्याशा वाशी हवेली गावात जरी बघितलं ना तरी पतंजली काय केलं, विकत घेतल्या. आपण कोण बनलो? कस्टमर, ग्राहक. आपण कधी बनणार उत्पादक, कधी बनणार ओनर? बरं, तुम्हाला जर वेळ दिली आणि सांगितलं की तुमच्या डोक्यात आजच्या समस्येवर गावातल्या, ह्या वाशी हवेली गावात आजचा एकच दिवस झालाय तुम्हाला, वाशी हवेली गावातल्या समस्या सांगा, तर काय समस्या असतील? होता 10 कोटी, 2016ला होता 10,000 कोटी, 2023 मध्ये होता 30,000 कोटी आणि आज तो बिझनेस आहे 50,000 कोटी. पण हे केवळ आकडे नाहीत. बाबा काय करतात, आपल्या एम्प्लॉईजला पण सांभाळतात. 50,000 कुटुंबांना बिझनेस दिलाय त्यांनी. 2 लाख शेतकऱ्यांची समृद्धी केली त्यांनी. 10 कोटी लोकांचं आरोग्य सुधारलंय. 1995 मध्ये जेव्हा त्यांनी विचार केला होता की मी हा बिझनेस चालू करेन, लोकांचं आरोग्य सुधारेन. त्यावेळी काय होतं त्यांच्याकडे? हरियाणामधलं एक गाव होतं, हरियाणामधलं. पैसा शून्य, जागा तर काय, विशाल कल्पना, डोक्यात आयडिया होती, लोकांची गरज ओळखली होती. कल्पना काय होती? जर भारतीय लोक रोज 10 रुपयापासून सुरुवात करून स्वदेशी उत्पादन वापरायला लागले तर भारत जगातील सर्वात शक्तिशाली देश बनेल. आज भारत जीडीपी पाचव्या नंबरला होता. 31 डिसेंबर 2025ला सरकारने घोषित केलं की भारत जीडीपीच्या बाबतीत चौथ्या नंबरला गेलाय. आपण जपानला देखील मागे टाकलंय. पहिला युएस आहे, त्याच्यानंतर चायना आहे, तिसरं जर्मनी. बाबा रामदेवांनी 10 रुपयापासून सुरुवात करून स्वदेशी उत्पादन वापरायला लागले. लोक काय म्हणाले? वेडा आहे, संन्यासी आहे, व्यापार काय करतोस? उत्तर काय होतं? लोकांना मी आरोग्य देण्यासाठी फक्त योगा शिकवतो. योगातून खरंच आरोग्य मिळेल? जर ह्या लोकांनी परदेशातलं, विदेशातलं हे कंटॅमिनेटेड फूड खाल्लं, जंक फूड खाल्लं, तर यांचं आरोग्य खरंच टिकेल? त्यांनी विचार केला की मी आरोग्यासाठी काहीतरी प्रोडक्ट देईन. पहिला प्रोडक्ट काय होता? त्यासाठी शुद्ध अन्न हवं लोकांना. लोकांना शुद्ध अन्न मिळालं तर आरोग्य सुधारेल. फॉरेनच्या कंट्रीत जंक फूड देऊन थोडी इंडियन लोकांचं आरोग्य सुधारणार आहे. पहिला प्रोडक्ट चालू केला होता त्यांनी पतंजली कपूर चूर्ण. पहिल्या दिवशी 50 पॅकेट बनवले होते. प्रॉब्लेम काय होता? एकही पॅकेट विकलं गेलं नाही, कोणीच घेतलं नाही. एका योगाच्या शिबिरामध्ये त्यांनी 50 पॅकेट फ्रीमध्ये वाटली लोकांना. लोकांनी घरी जाऊन वापरलं आणि महिनाभरात त्यांना जवळपास 1000 पॅकेटची पहिली ऑर्डर मिळाली होती. आणि त्या 1000 पॅकेटच्या ऑर्डरवरून त्यांनी 2006मध्ये स्वतःचा उद्योग चालू केला आणि पहिल्याच वर्षी 10 कोटीचं उत्पन्न होतं. काय केलं त्यांनी? फक्त शेतातून येणारे प्रोडक्टच घेतले आणि त्याच्यापासून प्रोसेसिंग करून प्रोडक्ट्स बनवले. कोविड-19 काळात औषधाची कमी पडली लोकांना, ऑक्सिजन कमी होते. 24 तासात बाबांनी डिसिजन घेतलं, सर्व कारखाने औषध निर्मितीत बदलले. सर्व कारखान्यांचं प्रोडक्शन चालू केलं आणि औषध निर्मिती चालू केली. 48 तास कोण? बाबा रामदेव. सकाळी फक्त योगाचे अभ्यास देतात. त्यांच्या शर्टला खिसा सुद्धा नाही. तो माणूस आज 50,000 कोटीची उलाढाल करतोय. हे झालं आयडिया. आयडिया जनरेशन. आयडिया येतात कुठून? तरुणाईच्या सुपूत डोक्यातून. समस्या शोधा, एरियात काय समस्या आहेत, त्या समस्येवर समाधान कसं देता येईल. प्रत्येक वेळी पैसा महत्वाचा नसतो. जसं मी उदाहरण दिलं सरपंचांचं. सरपंचांनी बीएससी IT केली, पैशाला महत्व नाही दिलं. बीएससी IT केल्यानंतरही त्यांच्यासमोर खूप अपॉर्च्युनिटी दिलं, त्या अपॉर्च्युनिटीला महत्व नाही दिलं. शेवटी घराणेशाहीतून आलेली सरपंच पद मिळालं आणि सरपंच पद मिळाल्यावर त्यांनी ठरवलं, मी माझ्या आयडियाचा, माझ्या ट्युशन भेटला. आज आमचं गाव चांगलं समृद्ध आहे, ते फक्त त्यांच्यामुळं.
ही पहिली कल्पना होती उद्योग जगतातली, तर आयडिया. दुसरं महत्वाचं काय? नेतृत्व, लिडरशिप. तुमच्या ग्रुपमध्ये प्रत्येकाच्या एक एक लीडर असेल आणि त्या लीडरला तुम्ही सगळे खूप चांगल्या पद्धतीने ऐकत असाल, तो जे सांगेल तेच करणार, त्याच्या विरोधात गेलात. लिडरशिप म्हणजे काय? तर कल्पनेला पंख लावणं. सरपंचांनी सांगितलं की आपल्याला आपला गाव समृद्ध करायचं आहे. त्यांच्या लिडरशिपमध्ये लोकांनी त्यांना पंख दिले, लोकांनी सांगितले तुम्ही पुढे व्हा, आम्ही मागे आहोत, तुमच्या नेतृत्वात तुम्ही सांगाल ते आम्ही करू. काही लोकांनी विरोधही केले, पण तो विरोध करणाऱ्यांनाही त्यांनी सांभाळून घेतलं. त्यांच्या नेतृत्वात आज गावचा चांगला विकास झाला. नेतृत्व म्हणजे काय? लिडरशिप. आज तुमच्या टीममध्ये लीडर असेल, त्याचं तुम्ही ऐकाल आणि तुम्हाला कळेल लीडर म्हणजे काय आहे. बिझनेसमध्ये बाबा रामदेवचं एक्झाम्पल घेतलं आपण, त्यांचं नेतृत्व कसं आहे? बाबा सकाळी 4 वाजता उठतात. प्रत्येक उत्पादन जे फॅक्टरीमध्ये बनतं ते सगळ्याची स्वतः चाचणी करतात. त्यांची स्वतःची जीवनशैली एकदम साधी सिंपल. पतंजली कर्मचाऱ्यांचे वाढदिवस ते त्यांच्या कंपनीतच साजरे करतात. प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कुटुंबाशी, फॅमिली सोबत कॉन्टॅक्ट असतो त्यांचा. कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी त्यांनी तिथेच शिक्षण सुविधा उपलब्ध केली. कोविडमध्ये एवढे बिझनेस गेले लोकांचे, लोक अक्षरशः जॉबलेस झाली, पण बाबांनी एकाही कामगाराला कामावरून काढले नाही. कस्टमर कंप्लेंट येतात त्याच्यावर स्वतः लक्ष देतात. 24 तास कंपनीची हेल्पलाईन आहे. हे आहे लिडरशिप. तुमच्या आयडिया असतील, आयडिया घेऊन लिडर्सना सांगा. जर तुमच्या लिडरशिप नसेल, तुमच्यात लिडरशिप जागी करा आयडिया नंतर आणि डेव्हलप करा. तिसरं आहे ह्या उद्योग जगतातलं पहिलं झालं आयडिया, कल्पना. समाजसेवा का महत्वाची आहे? प्रत्येक उत्पादनात लाभांश नाही बघायचा, लोकांश बघायचा आहे. सरपंचांनी जर ठरवलं असतं की या बिझनेसमध्ये मी एवढा हे केलं, विकास केला, मला काहीच प्रॉफिट नाही, मी का करू? पण त्यांनी लाभांश नाही बघितला, त्यांनी लोकांश बघितला. लोकांचं उद्या भलं होईल. आपण घेतलेली आता सारी उदाहरणं समाज उपयोगीच होती, सर्व्हिसेस रिलेटेडच होती. फ्लिपकार्टचं बघितलं आपण, मी ऑनलाईन बुकिंग करतो, मला कार येते, मला माहिती नाही कोण ओनर आहे त्याचा, माझ्या घरी तो प्रोडक्ट पोहोचवतात फ्लिपकार्टवाले. मी कधी शोधायचाही प्रयत्न नाही केला कोण ओनर आहे. समाजसेवा, एका का घरी पोहोचवणाऱ्याला बिझनेस भेटला, त्या दुकानवाल्याला बिझनेस भेटला, तो गाडीवाला जातो त्या दुकानात, गाडीवाल्याला थोडेसे पैसे मिळतात, त्या दुकानातून तो पदार्थ घेतो त्याला थोडे पैसे मिळतात, तो आणून मला माझ्या घरी देतो, मला समाधान मिळतं. आज मी ऑफिसला असेल, माझ्या बायकोने फोन केला की मला ही वस्तू मागवून द्या, मी ऑनलाईन बुक करतो आणि तो घरी आणून देतो. समाजसेवा. ओला उबरचं काय आहे? तर दोघांनी पावसात भिजून रात्रभर जागरण केलं, नंतर ठरवलं मनाशी की लोकांच्या समस्या सोडवायच्या. आज मी मुंबईत गेलो, रिक्षावाल्याला विचारलं, रिक्षावाला मला 150 सांगतो. मी मोबाईल करतो, बुकिंग करतो, त्याच्यात जर मला 200 दिसले तर मी प्रेफर करतो ह्या रिक्षावाल्याने 150च्या 150मध्ये जायचं. पण जर मला त्याच्यात 100 भेटले तर मी ती 100 वाली प्रेफर करतो. काय आहे? समाजसेवा.
रामदेव बाबा स्वतः बाजारपेठेला 30-40% पेक्षा स्वस्त औषधे देतात. कोरोना काळात त्यांनी काढा 20 रुपयात विकला, आपण बोललो. 2 लाख शेतकऱ्यांसोबत त्यांनी अग्रीमेंट केलंय की जेव्हा जेव्हा गरज पडेल त्या त्यावेळी त्यांना प्रोडक्ट प्रोव्हाइड करायचे. त्यांचे सगळे प्रोडक्ट आयुर्वेदिक आहेत. 10,000 महिलांना स्वयंरोजगार आहे, त्या घरातून रोजगार करतात, पॅकिंग वगैरे त्यांच्या प्रोडक्टचे. बरं, हे झालं आपलं उद्योग जगताचं प्रारंभिक काय काय असतं त्याच्यात. आयडिया जनरेशन, आयडिया जनरेशन तुमच्या तरुणाईच्या डोक्यातून येईल, तुम्हाला वर्क करावं लागेल त्याच्यावर. नंतर जो होतं नेतृत्व, तुमच्या तर ह्या हा कॅम्पचं महत्व तेच राहतं की तुमचं नेतृत्व डेव्हलप झालं पाहिजे.